नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर अवकाळी दोन हजार सातशे एकाहत्तर क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार चारशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये जात आहे लालतूर. पुढील बाजार समिती अकोला अवकाळी एक हजार चारशे एकोणऐंशी क्विंटल, किमान दर पाच हजार आठशे पस्तीस रुपये, कमाल दर सहा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये जात आहे लालतूर. अमरावती अवकाळी चार हजार तीनशे अडुसष्ट क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे सदुसष्ट रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे तेहतीस रुपये जात आहे लालतूर. धुळे अवकाळी आहे एक्केचाळीस क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार नऊशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे.